मिरज शासकीय आणि वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात मॉड्युलर आयसीयू आणि ऑपरेशन थिएटरचं लोकार्पण राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी मंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे, खासदार विशाल पाटील, आमदार इद्रिस नायकवडी हे उपस्थित होते. राज्यातील प्रथमच मॉड्युलर आयसीयू आणि ऑपरेशन थिएटर आता गोरगरीब रुग्णांच्या सेवेसाठी खुलं होणार आहे. तब्बल 25 कोटी खर्चून 40 बेडचं अद्ययावत आयसीयू तर 21 कोटी रुपये खर्चून अद्ययावत ऑपरेशन थिएटरचा लोकार्पण आज घेण्यात आला. पूर्णपणे पंचतारांकित असलेल्या खासगी हॉस्पिटलप्रमाणे या रुग्णालयात गोरगरीब रुग्णांना उपचार प्रदान केले जाणार आहेत. मिरज ही आरोग्य पंढरी म्हणून ओळखली जाते, तर पूर्वी खास हृदयरोगावर उपचार घेण्यासाठी मिरज जिल्हा, परजिल्हा तसेच बाहेरच्या राज्यातून किंवा किंबहुना परदेशातून रुग्ण उपचारासाठी येत होते. तर आता मिरज सिव्हिल रुग्णालयात लवकरच कॅथलॅब मंजुरीसाठी प्रयत्न करणार असल्याचं मंत्री हसन मुश्रीफ यांनी माहिती दिली आहे. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलसुद्धा मंजुरीसाठी केंद्र सरकारकडे असून त्याचा प्रश्न लवकर सोडवू असं आश्वासन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलं. यावेळी खासदार विशाल पाटील यांनी सुद्धा संसदेत याबाबत बोललं असल्याचं सांगत त्याचा पाठपुरावा करू असं आश्वासन दिलं. मिरज आणि सांगली येथील शासकीय रुग्णालयात वैद्यकीय शिक्षण खात्यांव्यतिरिक्त जिल्हा नियोजन समिती आणि आमदार फंडातून भरघोस मदत देणार माजी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांचं सुद्धा यावेळी कौतुक करण्यात आलं. माजी मंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी गोरगरीब रुग्णांसाठी आणखी सुविधेसाठी लागेल ती मदत आणि फंड उभा करू असं आश्वासन दिलं. यावेळी खासदार विशाल पाटील यांच्याकडून सांगली आणि मिरजेतील रुग्णालयांसाठी 10 व्हेंटिलेटर उपलब्ध करून दिल्याबद्दल तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, माजी मंत्री सुरेश भाऊ खाडे, खासदार विशाल पाटील आणि आमदार इद्रिस नायकवडी यांचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव व उपवैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांनी आभार मानले. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रियंका राठी, माजी नगरसेवक जमील बागवान, गजेंद्र कल्लोळी, राजेंद्र थोरात, अतहर नायकवडी यांच्यासह वैद्यकीय विद्यार्थी, स्टाफ, डॉक्टर्स हे उपस्थित होते.
सगळ्यांनाच आम्ही SOP दिलेली आहे ना, त्यासाठी वेगळे बेड तुम्ही तयार करा. जीबी सिंड्रोमसाठी औषधं दिलेली आहेत त्यांना, जिथं औषध कमी आहे तिथं औषधा पुरवठा केलेला आहे. कारण एक इंजेक्शन 40,000चं आहे, त्यामुळे किमान 5 इंजेक्शन द्यावे लागतात किमान.
खूप महागडी
तर ती व्यवस्था आपण केली आहे. औषधाबद्दल कुठली मोफत औषध दिली जातील आणि त्या ठिकाणी सांगितलं आम्ही वेगळा तुम्ही थोडंसं त्यातच तुम्ही वेगळं हे करा म्हणून.
खाजगी हॉस्पिटलमध्ये अक्षरशः पेशंटला कापलं
नेऊच नका तुम्ही, इकडे जा.
आवाहन करा सर.
नाही, पैसे कुठे देणार? 40,000 एका इंजेक्शन लागतात, देणार कुठे?
साहेब, सांगलीला काहीच मंत्री
होतं की जो टाईप प्लॅन होता त्यामध्ये अनेक ठिकाणी त्यांच्या नातेवाईकाची राहण्याची व्यवस्था नव्हती. आता ती व्यवस्था आपल्याला करावी लागेल, कारण त्याची नातेवाईक रात्रभर राहतात, त्यांची दुरवस्था होते, जिन्यावर झोपतात. त्याच्या आपण
मिरजेला
आहे.
मिरजेला आहे.
अजून पत्र्यात शेड पण नाही साधं.
पण तो आपण करण्याचा प्रयत्न करू.
सर, कोरोना काळामध्ये
परत विरोध केला आहे, परंतु सांगली जिल्ह्यातले शेतकरी आता पुन्हा पहिल्यांदा रक्तानं पचलेले आहेत. आता फाशी लावून घेऊन असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांचा शक्तीपीठासाठी विरोध आहे, यावर तुम्ही काय बोलता?
नाही, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विरोध होता, आपण त्यामुळं तो आम्ही जे भूमिसंपादन आहे ते रद्द केलेलं आहे. आता सांगलीचे लोक असतील, तुमच्या भावना खाडे साहेब मुख्यमंत्र्यांना पुढे मांडतील.
पण शेतकरी आज टोकाची भूमिका घेतात त्या
नाही, खाडे साहेब आहेत ना, ते लोकप्रतिनिधी आहेत, ते मांडतील ना.
नाही नाही, कोल्हापूरमध्ये म्हणते, पण कोल्हापूरमध्येच आता पुढच्या गुरुवारी राज्यव्यापी परिषद घेत आहे, कारण की कोल्हापूरमध्ये विरोध नाही असं म्हणतात, पण मोठ्या प्रमाणात
80 गावं आहेत, टोटल 80 गावं कोल्हापूर.
कोल्हापूरमध्ये भूमिसंपादन आपण नोटिफिकेशन रद्द केलेलं आहे. आज शक्तिपीठ मार्ग कोल्हापूरनातून जाणार नाही. आता नवीन काय अलाइनमेंट करणार आहेत काय आहेत ते काय आता आमच्यासमोर आलेलं नाही. ते संपला तर
महत्त्वाचा प्रश्न आहे.
जोडायचा कसा कोल्हापूरला मध्ये न घेता जोडणार कसा तो शक्तीपीठ महामार्ग?
कोल्हापूरला
हे बघा, सांगलीला आता रोड होणार आहे कोल्हापूर हायवेला लागला, हायवेचं जायचं संकेश्वर मार्गे गोवा, गोव्याला जायची चिंता आपल्याला का?
नाही नाही,
म्हणजे तो येणार आहे सांगलवाडीपर्यंत, सांगलवाडीपर्यंत इकडे येणार आहे, इकडून तो रस्ता कोल्हापूरलाच जोडला जातो ना.
लवकर पोहोचत असते.
हे बघा, आता जो रस्ता आला आहे सोलापूरवरून तो थेट आता नवीन आता तुमचं कोल्हापूरपर्यंत जाणार आहे. कोल्हापूरला हायवेला जोडणार, तो हायवेला जोडायचं तर डाव्या बाजूला वळायचं.
नाही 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 नाही, तिकडे नाही आहे, इकडे येतो.
नाही, आपल्याला गोव्याला जायचं आहे ना,
गोव्याला इकडून नाही,
अहो ते शक्तीपीठ देवांसाठी केलंय, देवांसाठी केलंय.
गोव्याचं महत्वाचं नाही सर, शक्तीपीठ आणि गोव्यात फरक
आपल्याला गोव्याला जायचं आहे ना.
शक्तीपीठला गोव्याला जाण्यासाठी कोल्हापूर हाच त्यांच्यासमोर पर्याय आहे. तुम्ही म्हणता असं
पर्याय आहे. कोल्हापूरला नाही जायचं.
तुम्ही काय नाही, आम्ही व्यवस्थित त्याला लाईन काढून दिलेली आहे.
तुम्हाला गोव्याला सोयीचं होईल असं करू.
नाही नाही नाही
विनंती करतोय आणि आपण देऊ.
मुश्रीफ साहेब, सांगलीचं जे हॉस्पिटल आहे ते रत्नागिरी, सोलापूर किंवा या ठिकाणी पण औषधच पुरवठा अजून सुद्धा होत नाही. बाहेर चिठ्ठ्या दिल्या जातात, कारण का जे काय गरीब लोक येतात बाहेरचे, कर्नाटकमध्ये सुद्धा येतात, पण सिव्हिलमध्ये अजून थोडं सुविधाचं.
आमच्या विभागानं चिठ्ठी बंद केलेली आहे. मी आणि पुन्हा त्यांना सूचना देईन, चिठ्ठ्या नाहीत. 30% आपल्याला जो बजेट येत आहे ते आम्ही पूर्णपणाने डीनना देतो. डीनना आम्ही त्याचे अधिकार दिलेले आहेत. DPDCला जे निधी येतो ते औषध खरेदीचे अधिकार जिल्हाधिकारी आणि डीननी करायचे आहेत. त्याशिवाय महात्मा फुले जीवनदायीतून जो पैसा येतो PLA अकाउंटवर ते सुद्धा अधिकार त्यांना दिलेले आहेत. आता औषधाच्या चिठ्ठ्या द्यायच्या नाहीत, औषधाला पैसे कमी पडले जाणार नाहीत, हे ठाणकावून आम्ही त्यांना सांगितलं आहे. तशी अडचण असेल तर आपण डीनवर सुद्धा कारवाई करू.
तुम्ही 100 बेडची.